मुदखेड तालुक्यातील डोंगरगाव या ठिकाणी युवक काँग्रेस कार्यकर्ते तथा सामाजिक कार्यात अग्रेसर असलेले दिपक पाटील यांची मुदखेड युवक काँग्रेस उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. त्यानिमित्ताने गावातील नागरिकांनी त्यांचे स्वागत करून पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या.
मुदखेड या ठिकाणी दिनांक पाच फेब्रुवारी रोजी ओमकार मंगल कार्यालय या ठिकाणी पंच्याऐंशी भोकर विधानसभा मतदारसंघातील मुदखेड, भोकर, अर्धापूर तालुका आणि शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने बूथ प्रशिक्षण शिबिर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तर या कार्यक्रमाप्रसंगी माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या आदेशानुसार आणि काँग्रेस पक्षश्रेष्ठीचे युवक काँग्रेस कार्यकर्ते दिपक पाटील डोंगरगावकर यांची दखल घेऊन युवक काँग्रेस उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. तर दिपक पाटील यांची मुदखेड युवक काँग्रेस उपाध्यक्षपदी निवड होताच मुदखेड तालुक्यातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. तर या निवडीबद्दल दिपक पाटील यांनी माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण आणि मुदखेड तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बाळासाहेब देशमुख बारडकर आणि भोकर विधानसभा अध्यक्ष मारुती पाटील शंकतीर्थकर यांनी मुदखेड तालुका युवक काँग्रेस कमिटीच्या तालुका उपाध्यक्षपदी निवड केली आणि त्यांनी माझ्यावर जो विश्वास ठेवून जबाबदारी दिली त्याबद्दल त्यांचे आभार मानले.
करत असताना, सामाजिक जीवनात काम करत असताना माझ्या गावातील, माझ्या तालुक्यातील माझ्या कामाची दखल घेऊन MAHARASHTRA राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा लोकप्रिय नेते आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब, तसेच मुदखेड तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष तथा माझे गुरु आदरणीय बाळासाहेब शंकररावजी देशमुख बारडकर यांनी जी मला मुदखेड तालुका काँग्रेस युवक काँग्रेस उपाध्यक्ष म्हणून जी माझी निवड केली त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि तसेच काँग्रेस पक्षाचे विचार तसेच काँग्रेस पक्षाचे ध्येय धोरण सर्वसामान्य सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचल अशी मी ग्वाही देतो व परत एकदा माझ्यावर जी जबाबदारी दिली त्याबद्दल मी सर्वांचे, साहेबांचे, आदरणीय बाळासाहेब देशमुख बारडकर यांचे, मारुती पाटील संकेतकर युवक काँग्रेस भोकर विधानसभा अध्यक्ष यांचे तसेच सर्वांचे आभार मानतो.
प्रतिनिधी Amol Tekle, N T V news Marathi, Mudkhed, Nanded.